नमस्कार सर्वांना, आज मी तुम्हाला नवीन अशा रानभाजीची ओळख करून देणार आहे. हे बघा, ही एक नवीन अशी रानभाजी आहे. ओळखा बघू ही कोणती रानभाजी आहे. तर ही रानभाजी आहे मायाळू. या रानभाजीचे वेल असतात. हे शेतावर, शेताच्या बांधावर, पडीत जमिनीवर कुठेही उगवतात. काही ठिकाणी अंगणामध्ये सुद्धा या शोभेच्या वेली म्हणून सुद्धा लावतात. हे बघा, ही रानभाजी खूप पौष्टिक आहे आणि या रानभाजीपासून खूप छान भजी तयार होतात आणि खायला खूप सुंदर लागतात. मायाळू भाजीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. या भाजीमुळे सांध्याच्या ठिकाणी होणाऱ्या वेदना आणि सूज कमी करण्यासाठी ही भाजी उपयुक्त आहे. रक्तविकारात वाढलेली रक्तातील उष्णता कमी करते आणि रक्त शुद्ध करण्यास मदत करते. रंग व उपदंश सारख्या गुप्त रोगांमध्ये मूत्रमार्गात आणि शरीरात या भाजीमुळे आराम मिळतो. ही भाजी थंड गुणाची असल्याने शरीराला थंडावा मिळतो आणि ती पौष्टिक देखील आहे. कफ आणि सर्दीमध्ये रक्तवाढीसाठी देखील ही भाजी खूप उपयुक्त ठरते. मायाळूची भाजी पचायला खूप हलकी असते, त्यामुळे पचनसंस्था सुधारते. मायाळूच्या पानामध्ये लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन ए आणि सी तसेच प्रथिनाचे प्रमाण चांगले असते, त्यामुळे ती शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. अशा या मायाळू भाजीपासून आपण खूप छान भजी तयार करू. आज मी तुम्हाला रानभाजीपासून कशी भजी बनवायची याची रेसिपी मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तरी सर्वांनी हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि याप्रमाणे भजी बनवून खा. बघा, मी याला आता छान धुवून घेत आहे. एवढे मूठभर पानं आहेत.
आपण यापासून 3 ते 4 लोकांसाठी भजी बनवू शकतो. भाजी धुतल्यानंतर हे बघा अशी बारीक चिरून घेतली. त्याकरिता मी एवढा कढीपत्ता पण बारीक चिरून घेतला. एवढ्या मध्यम आकाराचे 2 कांदे चिरून घेतले. एवढ्या 7 ते 8 मिरच्या आता मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आणि एवढं जिरं. एवढ्या भाजीकरिता मी या वाटीनी 2 वाट्या बेसन घेतलं. अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेत आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी खूप कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. या बेसनमध्ये मी बघा ही आता भाजी घालत आहे, कांदे घालत आहे, कढीपत्ता पण घालत आहे. ही बारीक चिरलेली जिरा आणि मिरचीची पेस्ट घालत आहे. हे बघा एवढा ओवा घालत आहे, थोडी हळद आणि चवीपुरतं मीठ. यामध्ये मी आता थोडं मोहन घालणार आहे. हे बघा गरम झालेलं तेल मी आता छोट्या चमच्याने 2 चम्मच 3 चम्मच घातलेला आहे. यामध्ये मी एवढा सोडा घालत आहे. यामध्ये तुम्ही हिरवी कोथिंबीर पण घालू शकता. पत्ता घातल्यामुळे कोथिंबीर घातली नाही. आणि याला आता मी छान मिक्स करून घेणार आहे. ते पाणी घालून हे बघा मी आता याला छान मिक्स करून घेत आहे. बघा कढईमध्ये तेल छान गरम झालेलं आहे आणि मी आता ही भजी तेलामध्ये सोडणार आहे.
बघा, भजी आता छान लालसर कुरकुरीत तेलामध्ये भाजलेली आहेत. आता याला मी काढून घेते. असे पेपरमध्ये भजे काढल्यामुळे भज्यामधील तेल यावर नितळते आणि भज्यामधील तेल कमी होते. बघा, ही भजी कशी झालेली आहे, तर एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेली आहेत. याची मी आता टेस्ट करून बघते. वाव, खूप सुंदर झालेली आहेत ही भजी आणि ही खूप पौष्टिक आहेत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ बघून जास्तीत जास्त मायाळूच्या पानाची भजी बनवून खा व माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.